आनंदाची बातमी, गुड न्यूज, खुश खबर लाडक्या बहिणीला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात तुमचा आठवा हप्ता त्याची तर तारीख ठरली, तुम्हाला पैसे यायला वितरण प्रक्रिया सुरू झाली, परंतु एकवीसशे रुपयाची सुद्धा तुमची तारीख ठरलेली आहे. वितरण प्रक्रिया कधी होणार आहे? कधीही पैसे तुमच्या खात्यात जमा होऊ शकतील. आताची सगळ्यात मोठी लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. तुम्हाला आठवा हप्ता पाहिजे का? पटकन कमेंटमध्ये सांगायचंय. सातवा मिळाला का त्याची सुद्धा कमेंट करायची. तुमचा जिल्हा कुठला आहे त्याची सुद्धा कमेंट करायची, कारण आठवा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. लगेच वितरण प्रक्रिया सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे. कधीही लाडक्या बहिणीच्या खात्यात आठव्या हप्त्याचे पैसे जमा होतील. त्यासोबत एकवीसशे रुपयाची सुद्धा घोषणा झालेली आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा माहिती दिली आणि एकनाथ शिंदे राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा या संदर्भात माहिती दिली. बघूया काय माहिती आहे. पाहण्या अगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल, अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर पहिलं चॅनल सबस्क्राईब करा, त्याचे बेल आयकॉन प्रेस करा, त्याच सोबत तुमच्या सर्व ग्रुपला हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. लाडक्या बहिणींनो लक्ष द्या, या तारखेला तुमच्या खात्यात एकवीसशे रुपये मिळणार आहे. तारीख आत्ताच जाहीर पुन्हा केलेली आहे. व्हॉट्सअपचा ग्रुप आहे आपला, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सर्वांनी जॉईन करा. लाडकी बहीण योजना दोन हजार पंचवीस या तारखेपासून एकवीसशेचा हप्ता लाडकीच्या खात्यात येणार आहे. तारीख जाहीर झाली. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा ही माहिती दिली. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणीसाठी महत्वाची बातमी आहे. तुम्ही चेक करायचं पटकन दिवशी तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत का. लाडकी बहीण योजना राज्यात सुपरहिट ठरली आहे. या योजनेमुळे राज्यातील महायुती सरकारला विधानसभा निवडणूक बंपर बहुमत मिळाले होते. विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान महायुतीने घोषणा केली होती की लाडकी बहीण योजनेचा हप्ता पंधराशे रुपयावर आम्ही एकवीसशे रुपये करण्यात येणार आहे. याबद्दल मोठी अपडेट आता येत आहे, तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. आनंदाची बातमी लाडक्या बहिणीसाठी आहे. आठवा हप्ता तुमचा लगेच तुमच्या खात्यात वितरण प्रक्रिया सुरू झालेली आहे. एकवीसशेची सुद्धा माहिती मिळाली आहे. ती शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. कधीही तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. कालच तुम्हाला त्या संदर्भात माहिती पण दिली होती. लाडक्या बहीण योजनेत इतक्या महिलांना मिळणारे हप्ता, आता आठवा हप्ता कोणकोणत्या महिला मिळणार आहे? तुम्ही अपात्र झालात का? तुम्हाला आठवा हप्ता मिळणार आहे का? मिळणार नाही. आठवा हप्त्याची इन्स्टॉलमेंट डेट जाहीर झाली, लगेच तुमच्या खात्यात प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. त्यामुळे काळजी करायची आवश्यकता नाहीये. फक्त अपात्र महिलांना पैसे मिळणार नाहीत. कधीही पैसे तुमच्या खात्यात जमा होऊ शकतात. जे वितरण प्रक्रिया सुरू झाली, ज्या महिलांना अपात्र झाल्या त्यांना पैसे येणार नाहीत. बाकीच्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. पंधराशे, चार हजार पाचशे, सहा हजार, त्याचबरोबर तीन हजार असे पैशाचे रक्कम वितरण प्रक्रिया सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीच्या अंतर एकवीस ते पासष्ट वयोगटातील ज्या कुठल्या महिला पात्र असतील याच महिलांना आता लाडक्या बहिणीचा पंधराशे रुपये जो हप्ता आहे तो मिळणार आहे. दोन कोटी एक्केचाळीस लाख महिला होत्या, परंतु या दोन कोटी एक्केचाळीस लाख सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. तर ज्या महिला पात्र होतील अशाच महिलांना हे पैसे जमा होणार आहे. सातवा हप्ता तुम्हाला मिळाला का? पटकन कमेंट करायचे आहे. लाडक्या बहिणी योजनेच्या या महिलांचा हप्ता लवकरात सर्व लाडक्या बहिणीला मिळणार आहे. तरी पण संबंधित विभागाने लाडकी बहीण योजनेचे निकषाच्या बाहेर जाऊन लाभ घेतला असलेल्या महिलांची अर्जाची पडताळणी प्रक्रिया करण्यात येत आहे. त्यांना या योजनेतून बाहेर काढण्यात येत आहे, अपात्र केले जात आहे. पैशाची प्रक्रिया सुरू झालेली आहे, हस्तवितरण झालेलं आहे. त्यामुळे कधीही तुमच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. पैसे आलेत का त्याची कमेंट करायची. अधिकृत डेट तुमची चौदा पासून ते वीस तारखेपर्यंत आहे. त्यामुळे हस्तांतरण प्रक्रिया सुरू झाली, कधीही लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येऊ शकतात. आता लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपयाचा हप्ता कधी मिळणार आहे, कधीपासून सुरू होणार आहे? सरकारने घोषणा केली होती की आमचं सरकार आलं की आम्ही लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ, पण कधी, तर त्याची आता माहिती दिलेली आहे. बघा, लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये हा दहा वा जो हप्ता असणार आहे एप्रिल महिन्यापासून लाडकीच्या खात्यात येणार आहे. सगळी माहिती बघूया. तत्पूर्वी चॅनल लाईक करा, शेअर करा आ आणि त्याचबरोबर चॅनल नवीन असाल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करून द्या. बघूया या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत राज्यातील महायुती निवडणुकीदरम्यान घोषणा केलेले एकवीसशे रुपये आता लाडकीच्या खात्यात येण्यासंदर्भात तारीख जाहीर झाली. अर्थसंकल्पात एकवीसशे रुपयाची घोषणा करण्यात येण्याची शक्यता आहे. राज्यात एक मार्च रोजी अर्थसंकल्प सादर केला जाणार. कधी? एक मार्च. त्या दिवशी या अर्थसंकल्पात अर्थमंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार लाडक्या बहिणीसाठी एकवीसशे रुपये प्रतिमहा हप्त्याची घोषणा करू शकतात अशी माहिती सध्या मिळालेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज आलेली आहे. आता पंधराशे नाही तर लाडकीला एकवीसशे रुपये मिळतील. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणीचे लक्ष आता एक मार्च रोजी सादर होणार जे अर्थसंकल्प आहे त्याकडे लागलेलं आहे. त्याबद्दल अनेक नेत्यांनी लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता वर्तवली आहे. मात्र आतापर्यंत महिला बालविकास विभागाने असा कोणताही प्रस्ताव अर्थ मंत्रालयाकडे पाठवला नसल्याचा सांगण्यात येत आहे. कोणता एकवीसशे रुपये संदर्भात, त्यामुळे लाडक्या बहिणीला एकवीसशे हप्ता मार्च मध्येच मिळणार की नाही याकडे सर्व महिलांचं लक्ष आहे. आणि अजितदादा पवार आता अर्थसंकल्प एक मार्चला सादर करतील. त्या एक मार्च मध्ये लाडकीला एकवीसशे रुपये सुरू होतील. त्यामुळे लक्षात ठेवा, आठवा हप्त्याचं वितरण प्रक्रिया सुरू झालेली आहे. आठवा हप्ता कधीही तुमच्या खात्यात उद्या येऊ शकतो, आज येऊ शकतो, दुपारी येऊ शकतं, संध्याकाळपर्यंत येऊ शकतं. आणि अधिकृत तारीख तुमची एकवीस ते चौदा ते वीस या तारखेदरम्यान लाडकीच्या खात्यामध्ये आठवा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या लाडकीला पाठवा. आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते जमा झाले त्याची सुद्धा माहिती द्या. त्याच सोबत तुम्ही आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन नसेल केला करून घ्या, टेलिग्राम जॉईन नसेल केला करून घ्या, इंस्टाग्रामला सुद्धा तुम्हाला सगळी माहिती मिळणार. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व महिलांना नक्की शेअर करा. ठीक आहे.